हां.
नमस्कार.
हां.
नमस्कार.
हां.
मी मंजुषा मंद्रे, टिळकनगर ज्येष्ठ नागरिक संघ आणि AKSHAR MANAV संघ यांच्या विद्यमाने आयोजित केलेला यशस्वी वृद्धत्व हा एक सुंदर कार्यक्रम आज आम्हाला बघायला मिळाला, ऐकायला मिळाला.
हं.
अमृता लव्हेकर ह्या मॅडमने वृद्धत्वाकडे बघण्याची दिशा एकदमच बदलून दिली. त्यांनी खूपच सुंदररित्या वृद्धांचं जे आजारपण म्हणा, त्यांची जी मनात अवस्था असते की आपण आता सगळ्यामधून निष्कामी झालेलो, तर तसं न होता त्यांनी स्वतःकडे बघून स्वतःचे नवीन छंद आणि आपल्यामध्ये असलेल्या चांगल्या गोष्टींसाठी कशी चांगल्या गोष्टी आपण इतरांना कशा चांगल्या पद्धतीनं देऊ शकतो यासाठी खूप काही सुंदर गोष्टी सांगितल्या, ज्याच्या जेणेकरून सगळ्या वृद्धांना त्यांनी प्रोत्साहित केलं, त्यांना हिरिरीने त्यांना उभं राहण्यासाठी एक नवीन प्रेरणा दिली.
प्रेरणा दिली.
त्यांनी खूप सुंदररित्या त्यांनी सगळ्या गोष्टी आणि अनेक उदाहरणं दिली, जेणेकरून आज नव्वद वर्षाचं ऐंशी वर्षाच्या ज्या महिला आहेत, नंतर पुरुष आहेत, त्यांच्या उदाहरणांमधून त्यांनी सगळ्यांना दाखवून दिलं की आज आपण किती छान छान गोष्टी करू शकतो.
पुरुष आहेत.
फक्त स्वतःच्या आजारपणा, स्वतःच्या मानसिक गोष्टीकडे कुरवाळत न बसता बाहेर पडण्यासाठी, स्वतःच्या आरोग्यासाठी, स्वतःच्या मानसिक मानसिक आणि बौद्धिक विचारांसाठी आपण कसं प्रगल्भ व्हावं याकडे त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं ब बघण्यासाठी मार्गदर्शन केलं, जे आज सगळ्यांना खूप उपयोगी पडलं.
मार्गदर्शन केलं.
आज आमच्या सगळ्या आजी आजोबांना ते तो कार्यक्रम परत बघावा असं वाटतं, जेणेकरून ते चार्ज होतील आणि पुढे त्यांच्या आयुष्यात खूप सुंदर त्यांचा प्रवास होईल असं मला वाटतं. तर त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
बोला.
माझं नाव छाया गायकवाड.
हां.
अं, मी ॲज अ स्टाफ नर्स आहे, जे जे ग्रुप ऑफ हॉस्पिटल्समध्ये काम करते सध्या.
हां.
अं, मला आजचा प्रोग्राम ह्यांच्यामुळे, अं, संजय त्रिभुवन ह्यांच्यामुळे कळाला. अक्षर मानव क- संस्थेबद्दल मी ऐकलं होतं, पण आज त्याचा प्रत्यक्ष अनुभव मी घेतला.
हां. हं. हं.
तर ज्यासाठी तुम्ही मॅडमचं लेक्चर ठेवलं होतं ते खरंच इन्फॉर्मेटिव्ह होतं आणि अपडेटेड होतं For today's generation.
हं.
Actually हे जे आहे हे सर्वांनी अगोदरच अटेंड करायला हवं. म्हणजे ज्या प्रकारे आपल्याला स्वतःला कसं डील करायचं हे कळतंच, पण त्या त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे वयोवृद्ध मंडळी आहेत त्यांची सायकोलॉजी आपण कशी बदलू शकतो किंवा त्यांना त्यांच्या याच्या नुसार, गरजेनुसार किंवा काळानुसार त्यांना कसा बदल घडवायची गरज आहे हे यातून नक्कीच सांगू शकतो. आणि त्यामुळे त्या त्यांना ह्याचा नक्कीच फायदा होईल की जे त्यांना जो त्रास आहे किंवा जी त्यांची रिजिडिटी आहे, जी पिढ्यानपिढ्या त्यांनी एखादी गोष्ट केलेली आहे, त्यातून त्यांची कशी सुटका आपण करू शकतो हे आपण त्यांना नक्कीच सांगू शकतो.
Thank you. Start.
अ, माझं नाव संजय त्रिभुवन.
हां.
मी व्ही आर एस घेतले घेतलेली आहे आणि मी माझं वय आता पंचावन्न वर्ष आहे.
हां. बरं. तुम्ही कशामध्ये काम करत होता पूर्वी?
हां, मी महानगर टेलिफोन निगम लिमिटेडमध्ये सिनियर मॅनेजर होतो.
बरं बरं ओके.
हां, प्रोजेक्ट मॅनेजर, सिनियर मॅनेजर होते.
या. हो.
तर AKSHAR MANAV यांच्या संपर्कात मी आलो आणि मला त्यांचे बरेचसे उपक्रम कळाले.
हं. हं.
हा माझा पहिलाच सहभाग आहे.
हां.
आज जे लेक्चर झालं जेरंटॉलॉजी या स विषयावरती, ते फार उद्बोधक आणि माहितीपूर्ण होतं.
हं. हं.
त्याच्यामध्ये आम्हाला आतापर्यंत माहीत नसलेल्या बऱ्याच गोष्टी कळाल्या, जे वृद्ध वृद्धत्व आपण कसं स्वीकारलं पाहिजे, कसं योग्य प्रकारे आपण त्याच्यावर मात केली पाहिजे, वेगवेगळे संकट, वेगवेगळे आव्हानं कसे आपण स्वीकारू शकतो, कसे सहज आपण आनंदी वृद्धत्व आपण जगू शकतो, याच्याविषयी लवेकर मॅडमने खूप सुंदर विवेचन केलं आणि आम्हाला फार फायदेशीर झालं ते.
झेलू शकतो. ओके. हां, करा सुरुवात.
नमस्कार, माझं नाव वंदना झारे.
हं.
मी रामनगर एरियात राहते.
हं.
मी ज्येष्ठ नागरिक संघामध्ये आज प्रथमच आले.
हं.
मला त्याचं सभासद व्हायचे योग आला आहे, हे फार छान आहे.
हं.
आणि आजच्या कार्यक्रमाचा मला त्यांनी सहभागी करून घेतल्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. आजचा कार्यक्रम फारच अप्रतिम झाला.
हं.
मॅडमने खूप छान समजावून सांगितले की तरुणांना आपण कसं समजून घेतलं पाहिजे. त्यांचंही म्हणणं आम्हाला पटलं आणि आमचंही त्यांनी योग्य भाषेमध्ये आम्हाला समजून सांगितलं. त्याबद्दल मी मॅडमची खूप आभारी आहे. त्यांचे जेव्हा जेव्हा कार्यक्रम असतील त्यावेळेला त्यांनी आम्हाला सिनियर सिटीजनला अवश्य बोलवावे अशी मी त्यांना विनंती करते आहे.
ओके.
आज ह्या वक्त्या कोण होत्या? लव्हेकर ना? अमृता लव्हेकर.
हां, अमृता लवेकर. हां, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी स्वाती शरद अग्निहोत्री.
हं.
मी डोंबिवलीची रहिवासी आहे. मंत्रालयातनं रिटायर झालेली आहे.
हं.
सध्या गृहिणी आहे आणि मी सोशल वर्क करते.
हं. हं.
आज आमच्या मंडळामध्ये अमृता लव्हेकरांचा कार्यक्रम झाला, वृद्धत्वमध्ये कसं जपायचं वृद्धत्व आपलं, तर तो कार्यक्रम अतिशय सुंदर झाला.
हं. हं. हं.
आणि हा एक आज नवीन प्रकारचा कार्यक्रम, आत्तापर्यंत असा कार्यक्रम कधी मी ऐकला नव्हता.
हं.
अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम झाला. असे कार्यक्रम सगळीकडे व्हायला पाहिजेत, म्हणजे सगळ्यांपर्यंत ही पोच मिळेल असं मला वाटतं.
Okay, thank you.
धन्यवाद.